काय सांगाल आजच्या यात्रा सोहळ्याबद्दल?
आजच्या यात्रा सोहळ्याबद्दल चांगदेव मंदिर देवस्थान पारंपरिक औषध परंपरा गुरव पुजारी म्हणून विष्णू महाराज गुरव पुजारी समस्त गुरव पुर परिवार या ठिकाणी आपल्याला चांगदेव महाराज यात्रानिमित्त काही एक विशेष माहिती देत आहे म्हणून समजले का? तर या ठिकाणी चांगदेव महाराजांचं महत्त्व म्हणजे काय, महाशिवरात्रीचं महत्त्व आपल्यासमोर मांडलं जात आहे. पारंपरिक यावर्षी चौदाशे वर्ष चांगदेव महाराजांनी तपश्चर्या केलेली आहे, परंतु या ठिकाणी तापी व पूर्णा अशा दोन पवित्र नद्यांच्या संगमावरती चांगदेव महाराजांनी तापी यातील अवतार घेतला. अवतार घेतल्यानंतर संपूर्ण तीर्थयात्रा भ्रमण केलं. गुरुची प्राप्ती नसताना चांगदेव महाराज या ठिकाणी परत आले. लक्ष्मीनारायणाने चांगदेव महाराजांना दर्शन दिलं. दर्शन दिल्यानंतर चांगदेव महाराज स्वतः दर्शन घेतल्यानंतर त्यांना एक प्राप्ती निर्माण झाली की आपल्याला या ठिकाणी निवृत्त आपल्या लक्ष्मीनारायणाचं दर्शन मिळालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गुरुची प्राप्ती होऊ शकते. या ठिकाणी आपण प्राप्ती करून घ्यायसाठी चांगदेव महाराज नदीवरती गेलात. नदीवरती गेल्यानंतर आखो आंघोळ स्नान करून एक वाटीभर वाळू घेतली. वाटीभर वाळू घेऊन मंदिरामध्ये या मंदिरामध्ये त्यांनी वाटी अधिक वाळू बरोबर वटेश्वर लिंग स्थापन केला आणि त्या ठिकाणी तपश्चर्या करायला सुरुवात केली. चौदाशे वर्ष तपश्चर्या केली. चौदा वेळ काळाला परत पाठवलं, मेलेले माणसं जीवित केले. त्यानंतर त्यांना गुरुची प्राप्ती घडली. गुरुची प्राप्ती घडल्यानंतर चांगदेव महाराजांनी आजचा दिवस म्हटलं म्हणजे यात्रा भरण्याचं महत्त्व विशेष म्हटलं म्हणजे महत्त्व काय, या मंदिरामध्ये ज्या ठिकाणी त्यांनी चौदाशे वर्ष तपश्चर्या केली त्याच पिंडीतून आज माघ वद्य त्रयोदशी म्हणून बोलल्या जात असते. या त्रयोदशीच्या दिवशी शंकर आणि पार्वतीला स्वतः त्यांनी स्वतः प्रगट केले. प्रगट केल्यानंतर त्यांना गुरुची प्राप्ती झाली. गुरुची प्राप्ती झाल्यानंतर चांगदेव महाराजांनी आजच माघ वद्य त्रयोदशीला म्हणजेच गोदावरी किनारे म्हणजे पुलतांबे या ठिकाणी त्यांना समाधी दिलेली आहे. आणि त्यानिमित्त आईसाहेब मुक्ताईला त्यांनी त्या ठिकाणी गुरु मानलं. गुरु मानल्यानंतर ती पारंपरिक आज सव्वा सातशे म्हणजे सत्तावीसशे वर्षापर्यंत जी पालखी सोहळा चालत आहे हा एदलाबाद कोथळी संस्थान आदिशक्ती मुक्ताबाई यांनी आजपर्यंत गुरु शिष्याचं हे नातं टिकून ठेवलेलं आहे. तरी हे पारंपरिक गुरु शिष्याचं नातं कायमस्वरूपी टिकून राहणार आहे आणि टिकून चालणार आहे. ही जी यात्रा आहे ही पारंपरिक म्हणजे ज्यावेळेस चांगदेव महाराजांनी चौदाशे वर्ष तपश्चर्या केली तेव्हापासून ही यात्रा पारंपरिक चालत आले आलेली आहे. तरी या यात्रेला कमीत कमी सांगायचं तात्पर्य म्हटलं म्हणजे स्वरूप जर कधी म्हटलं तर त्याला सोळाशे ते सतराशे वर्षापूर्वीपासून ही यात्रा चालत आहे. छोटी मोठी यात्रा सुरुवातीला चालत असते, परंतु ज्यावेळेस चांगदेव महाराजांचं महत्त्व वाढत गेलं, आईसाहेबांचं महत्त्व वाढ वाढत गेलं, तेव्हापासून यात्रेला फार मोठ्यात मोठं स्वरूप निर्माण झालेलं आहे. आणि स्वरूप निर्माण ह्या यात्रेला कमीत कमी दरवर्षी तीन ते साडेतीन लाखापर्यंत यात्रेची भाविक भक्त येऊन जात असतात. आणि कमीत कमी दिंडे पालख्यांचा सोहळा जो असतो तर एकशे चौदा पालख्यांची नोंद माझ्याकडे आजपर्यंत झालेली आहे. एकशे चौदा पालख्या माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे नाही, आपल्या सिद्धेश्वर चांगदेव महाराजांच्या दर्शनासाठी दिंडी सोहळा घेऊन आपल्या आनंदाचं फळ घेऊन ते इथून निघून जात असतात.